नारळ भेटले ना तर नारळ पाणी पिऊन पिऊन अशा अशी बॉडी बनी का बॉडी. हे बघा, आता एक कामावरशी आला जेवायला, तर त्या सोनूच्या सोबत मस्ती चालू आहे याची. सोनू, ते दादाला सांग मस्ती करू नको, तुझं चिकन खाऊन टाकेन बरं मी सगळा. <laughs> कसं लागतंय चिकन?
खाऊन बघ.
ओ खाऊन बघ, माझा उपवास आहे ना, खाऊन. आपल्याला पक्की भूक लागलेली असते ना आणि खायला काय नसते ना घरामध्ये, तेव्हा आपण कोणता पण पदार्थ बनवला ना तरी पण त्याची चव म्हणजे सगळ्यांसमोर फिकी असते. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत असे गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, छान असे मी सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. चला आता देवपूजा तर माझ्या आवरले आणि आता चाय ठेवले एकीकडे, मस्त कोरा चहा बनवले आज, गवती चहा वगैरे घालून, गवती चहा, तुळशीचे वगैरे पानं वगैरे ठेव टाकून चहा चहा ठेवले तिकडं. तर चाय पिऊन घेत आहो ना आजच्या दिवसभराची मग कामाला सुरुवात करतो ना, आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करतो. तर आजच्या दिवसभरात ज्या काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्या मी व्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. ओके, चलो मंडळी, या पोऱ्याचा बघा कामावर जावाची तयारी केली ना, झाडावरच्या परला नारळ लगेच पोऱ्याने घेतले तोडाला. नारळ पाणीवाला होती काय? सकाळी सकाळी पोऱ्या चालला तर कामावर, वर्षा नारळ भरला तर बरा डोक्यात नाही भरला, लगेच नारळ नारळ साप लगेच. काय रे चिन्मय, आवरे जर नारळ जर भेटलं तर कवरा पाणी प्यायला भेटेल नारळचं. साठ ना सत्तर रुपयाला एक नारळ आहे. घरचे नारळ आमचे घरचे, डावखा उजवा कर या नक्की. चला मस्त सकाळी सकाळी चिन्मयने आता नारळ तोडून दिलाय. मी आलेली तुळशीमध्ये हे करायला, पूजा करायला, तेवढ्यात वरून नारळ पडला तो बरा माझ्या डोक्यात पडता पडता वाचला. छान झाडावर नारळ आल्यात पण काय उपयोग नाही, म्हणजे झाडावर ना खूप जास्त नारळ आलेत पण झाड आपलं एवढा उंच गेलाय ना की त्याच्यामुळं ते नारळ काही पाडायला जमत नाही. मग असे सुकले ना थोडेसे का पडतात ते ॲटोमॅटिक हवेने, मग तेच भेटतात ना. ते एवढे जर नारळ भेटले ना तर नारळ पाणी पिऊन पिऊन अशा अशी बॉडी बनी का बॉडी. आवरा ना, आवरा जर नारळ पाणी पिवायला भेटलं ना तर अशी मस्त अशी बॉडी बनेल बॉडी. पण काय फायदा, ज्या मुज गेलाय तर ती काठी पण पोचत नाही त्याला असा. ओके चलो आता चाय पिऊन घेते. देवपूजा माझी आत्ता आवरले मी आणि आता पहिले चाय पिऊन घेत आहो, त्याच्यानंतर मग आजच्या दिवसभराच्या कामाला मी सुरुवात करतो. तर सगळ्या मी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओके चलो. तर मंडळी, काढल्या ना वाटला आणि रॅशनचं चाऊल धवलेलं मी, तर वाढलेत म्हणजे ते, पण आज बरं एक दिवस अजून जरा उन्हान ठेवता हो त्यांना, म्हणजे जेणेकरून एकदम कडक मस्त होतील ते आणि मग खराब नाही होणार असा. न लगेच खाली जाऊ, कारण का लक्कीला खाली बांधून ठेवले मी बाहेर, रडत असेल तो खाली.
चला आता वाटला आणि चावल वाळत घातले आणि इथं गहू गहू तर सुकलेलेच पण तरी पण असंच ठेवलं मी. दुपारची सगळी कामं आवरली ना का लगेच गहू साफ करून घे ना, मग चक्कीमध्ये दळायला टाकेन. हा बरेच दिवस झाला मी आता चपात्या केल्याच नाही, बरेच दिवस म्हणजे बोलला ना आता एक दीड महिना जास्त झाला चपात्या बनवल्याच नाही, कारण की मोनिश ना सकाळच्या डब्यावरती चपात्या नेत नाही, त्याला चपात्या आवडतच नाही, त्याच्यामुळे मग रोज आमच्या सकाळी भाकरीच असतात. तर आता एक आठवड्याभरापासून ना मस्त चुलीवरच भाकऱ्या बनवतो मी. पण सकाळची काय होतं माहिती आहे का, यावेळी कोणी लवकर उठत नाही, मी लवकर उठते, मग ते कॅमेरा पकडायला कोण नसते, त्याच्यामुळे तुम्हाला भाकरी करताना पण दाखवायला जमत नाही. पण बघूच आज संध्याकाळी भाकऱ्या पूजन तेव्हा मग दाखवेल. ओके. आणि मला घाम बघा कसा फुटला एकदम. सकाळच्या आता बरोबर एक दहा वाजल्यात आणि इतका कडक ऊन पडलाय ना काय विचारायला नको. आणि एकदम पहाटे खूप जास्त थंडी असते. चला आता हा बघा हा आवाज देतो. आय लकू लकू बाबू. <laughs> लक्कीला बाहेर वाढले सुसू पट्टी करायला. तो दरवाजा बंद केलाय ना मी, त्याला असं वाटलं मम्मी कुठे मला टाकून गेली असा. चला आता खाली जाऊया. अ बाबू कुठे आहेस रे? अ सोना, अ लकू बाबू, आले बघितलं बघितलं, इकडे इकडं मम्मी इकडे आहे बाबुडी आले. <laughs> तर मंडळी टेरेसवरून आपला अंगणा असं काही दिसतो जरा. <laughs> हे बघा मी सकाळी लवकर दिवाबत्ती केलेली, अजून दिवा पण तसंच हे बघा तेवतोय अजून, दिसते का तुम्हाला? नाही दिसत. आता आल्यावर चिकनच्या दुकानावर पोरांना चिकन बनवतो बरं आज. फ्रीज मधले किती दिवसाचे आहेत? किती दिवसाचे पाहिजेत? कालचे? हा चालेल त्या द्या, काय हरकत नाही, आता बनवायचे. चला आता सामान घेऊन चाललो घरी. हे बघा कवऱ्या पिशव्या. चला आता लक्कीला काय घेतल्यात, मोनिशला चिकन घेतलंय, मोनिश चिन्मयला. ओके चला आता जाऊयात घरी. आणि पाठीमागे शिव मंदिर तळावामध्ये भारी दिसते ना. हे बघा मंडळी ते मस्त सुका चिकन बनवलंय, भाकऱ्या आहेत ना त्याच्यामुळे सुका चिकन बनवलंय एकदम. हे बघा आता एक कामावर्षी आला जेवायला, तर त्या सोनूच्या सोबत मस्ती चालू आहे याची. सोनू ते दादाला सांग मस्ती करू नको, तुझं चिकन खाऊन टाकेन बरं मी सगळा. <laughs> चला आज मोनूला डब्बा नव्हता दिला ना सकाळी, थोडीशी लेट उठली त्याच्या मुला, तर मोनिश जेवायला आले घरा. इकडं बघा थंड्याचे बाटले घेऊन शाळेला येताना. रात्रीच्याच भाकरी येतात, कारण का रातच्या भाकरी वाऱ्यात शिल्लक राहिल्या त्या त्याच्या मुला काही भात बीत नाही बनवला. जेव आता अशीच रातची भाकर करता. लक्कीच्या आंघोळ मस्त ऊन पण पडले तर. लक्कू अय नाही नाही करायची ना बाबू, इकडे बघ, इकडे इकडे, हा नाही नाही करायची ना.
कसं लागतंय चिकन?
खाऊन बघ.
ओ खाऊन बघ, माझा उपवास आहे ना, खाऊन बघ बोलते. जेव्हा खाईन तेव्हा भरवशील नाही. नाही भरवते चिन्मय आमचं जेवण भरवते. मोनिश नाही, मोनिश जाम लाजते. कसं झालंय आळणी खारट काय
खाऊन बघ ना, मस्त लागलं.
चांगलं लागतंय? विदाऊट वाटणचं आहे तो चिकन, वाटण पण नाही केलं. सांगते भारी लागतंय. आता मस्त बोलू, मला तर नाही माहिती कसं लागतं ते. चिन्मय बोलला भारी लागते, मोनिश पण बोलला मस्त लागतंय. कारण की घाईघाईमध्ये काय वाटण बिटण काय करायलाच भेटलं नाही मला. असंच बनवलं मस्त तेल कांद्यावर टोमॅटो वगैरे टाकून मस्त गरम मसाला, अख्खा गरम मसाला टाकला आहे त्याच्यावर. तो एकदम वाफेवर बनवला आहे, त्याच्यामुळे एकदम टेस्टी लागत असेल तो. तर चला आता असं मोनिश जेवला आहे आणि आता चिन्मय आला जेवायला. चिन्मय जेवतोय आता. हे गेल्यात बाहेर. आता गाठे आणल्यात मी भाजी बनवायला, दुसरी काही भाजी नाही बनवणार कारण की टाईम पण जाम झाला आहे, एक पावणे दोन वाजायला आले. आणि गाठ्यांची मस्त भाजी बनवून गरम गरम आता मग जेवेन. आता यांना कॉल करते, किती वेळ लागेल कारण की गाठ्यांची भाजी बनवायला कशी गरम गरमच चांगली लागते त्याच्यामुळं. आणि लक्कीच्या आंघोळ केले मी, लक्कीने मला अख्खा भिजवलं आहे. बाई साडी बिडी अख्खी ओली झाली नुसती. <laughs> चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर. आता मंडळी या जेवायला आता. आणि किती वाजल्यात तुम्हाला दाखवतो मी. हे बघा किती वाजल्यात, चार वाजून सहा मिनटं झाल्यात बरोबर. आणि आज मला आवरा टाईम झाला जेवायला, सगळी कामं आवरता आवरता. असं गाठ्यांची भाजी बनवली गरमागरम. आणि जाम टाईम झाला कारण की जाम कामं पण बाकी होती माझी. कारण सकाळी मला प्लांटवर जायला लागला, त्याच्यामुळे सगळी माझी कामं पेंडिंग राहिली जी सकाळची होती ती, मग ती मला दुपारी करायला लागली ना, त्याच्यामुळे मग जेवायला काही वेळ नाही भेटला. आणि मग कसं असतं माहिती आहे का, जेवल्यावरती थोडासा आळस येतो, त्याच्यामुळे मग सगळी कामं आवरून घेतली. बहिणीचा कॉल आलेला, तिच्याशी पण मला बोलायला नाही भेटला. तिला सांगितलं तुला तुला बरं थोड्या वेळानंतर कॉल करते मी. चला या आता तुम्ही पण जेवायला. गाठ्यांची भाजी गरम गरमच चांगली लागते खायला. आणि रात्रीच्या ना पाच सहा भाकरी शिल्लक राहिलेल्या आहेत, तर मग त्याच आता दुपारी खाल्ल्या आम्ही. हे तर जेवायला पण नाही अजून आले, कुठे गेल्यात काय आम्ही. मोनिशला पण ती भाकरी दिली, चिन्मय पण आणि मी पण आता भाकरीच खायला घेतले. आणि कसं असते माहिती आहे का, जेव्हा आपल्याला पक्की भूक लागलेली असते ना आणि खायला काय नसते ना घरामध्ये, तेव्हा आपण कोणता पण पदार्थ बनवला ना तरी पण त्याची चव म्हणजे सगळ्यांसमोर फिक्की असते. जसं माझं झालं आहे आता, कारण की मी सकाळी आज नाश्ता पण नव्हता केला, फक्त चहामध्ये गाठी खाल्लेले सकाळी आणि तशीच प्लांटवर गेले तिकड म्हणजे सामान घेऊन आले तेवढ तेवढ्यात म्हणून मला कॉल केला, सांगते मम्मी मम्मी मी जेवायला येतोय साडेबारापर्यंत रेडी करून ठेव.
मग ते आवराआवर करण्याच्या मध्ये मला जे म्हणजे जेवायलाच नाही टाईम भेटला. आणि मला गाठ्यांची भाजी पण बनवायची होती, कारण का भाजी नव्हती. पोरांना फक्त चिकन बनवलेलं, तर मग जाऊन दे आता गाठे एक टायमावरती, तर गाठ्यांचीच भाजी बनवते. आणि मला सुकी भाजी नाही आवडत गाठ्यांची, मला अशी म्हणजे आपण रस्सामध्ये जी गाठे बनवतो ना, मला ही अशी भाजी आवडते गाठ्यांची, सुकी भाजी नाही मला आवडत. आणि इतकी चविष्ट झाले ना मंडळी, चविष्ट बोलण्यापेक्षा ना म्हणजे भूक लागले तर मी ते गाठांची भाजी आणि रात्रीची शिळी भाकर खाते ना, तरी पण इतकी चव लागते ना, काय सांगू मी मंडळी तुम्हाला, काय सांगू. आणि खरंच तुम्ही पण ना गाठ्यांच्या अशी गाठ्यांची भाजी बनवा रश्शेदार आणि त्याच्यासोबत शिळी भाकरी खा, जाम भारी लागते. चला आता मी जेवता आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. ओके चलो.